आहे. Pimparkhed गावातील नरभक्षक बिबट्याला अखेर ठार करण्यात आलंय. मुलावर हल्ला करून त्याचा जीव घेणाऱ्या बिबट्याची ओळख पटली आणि त्यानंतर बिबट्यावर 3 राऊंड फायर करून त्याला ठार करण्यात वनविभागाला यश आलंय. काल एका बिबट्याला जेरबंद करण्यात आलेलं होतं. ज्या गावात मुलावर बिबट्यानं हल्ला केला त्याच गावात बिबट्या वनविभागाच्या पिंजऱ्यात अडकला. पण हा तोच नरभक्षक बिबट्या आहे का याचा तपास सुरू होता. बिबट्याचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी आंदोलन सुद्धा केलं. या बिबट्याला दिसता क्षणी गोळ्या झाडण्याचे आदेशही देण्यात आले. त्यानुसार काल रात्री हा बिबट्या वनविभागाला दिसला. हा नरभक्षक बिबट्या असल्याची खात्री पटली आणि त्यानंतर वनविभागानं या बिबट्याला ठार केलाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. अविनाश पवार आपल्यासोबत आहेत. अविनाश, हा नरभक्षक बिबट्या असल्याची खात्री पटल्यानंतर त्याला ठार करण्यात आलेला आहे. काय अपडेट आहे?
ऋतुजा, आपण पाहतोय की गेल्या 2 ते 3 दिवसापासून नागरिकांमध्ये प्रचंड असा रोष होता. 2 दिवसापासून Pune नाशिक महामार्गावर या संदर्भातलं आंदोलन देखील सुरू होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ज्या पद्धतीने वन विभागाला यश आलेलं आहे ते एक महत्वाचं यश म्हणावं लागेल, कारण पहिल्यांदाच इतिहासामध्ये अशा पद्धतीने बिबट्याला मारण्याचे आदेश निघाले. नागपूर वन्यजीव विभागाकडून याची विशेष अशी परवानगी घेण्यात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना यश आलं. आणि एकूणच आपण जर पाहिलं तर Pimparkhed भागामध्ये सातत्याने केवळ 20 दिवसामध्ये 3 जणांना बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आपला जीव गमावा लागला होता. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड रोष होता. काल एक रात्री बिबट्या हा पिंजऱ्यात देखील अडकला होता. मात्र हा बिबट्या नरभक्षकच आहे का याची खात्री पटवणं गरजेचं होतं. त्यासोबतच काल जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी घटनास्थळाची पाहणी केली. जिथे रोहन बोंबे या 13 वर्ष मुलाचा मृत्यू झाला होता त्या ठिकाणी त्यांनी घरच्यांना जाऊन भेट दिली. त्यांच्या स्वतःच्या डोळ्यात देखील अश्रू उभे राहिले अशी सगळी परिस्थिती होती. त्यानंतर काल संध्याकाळपासून संपूर्ण वन विभागाने हा जो भाग आहे हा सील केला, निर्मनुष्य केला. या ठिकाणी ड्रोन, कॅमेरे ट्रॅप करण्यात आले. एकूणच या 400 ते 500 मीटर म्हणजे रोहन बोंबेच्या घरापासून केवळ 400 ते 500 मीटर अंतरावर वन विभागातला हा जो बिबट्या नरभक्षक तो दिसून आला आणि त्यानंतर त्याच्यावर फायर करण्यात आले 3 राऊंड आणि त्याच्यामध्ये तो बिबट्या ठार झाला. एकूणच नरभक्षक बिबट्या तो आहे का याची खात्री पटवणं गरजेचं होतं. मात्र नागरिकांमध्ये दुसरीकडे रोष होता. जो बिबट्या जेरबंद झाला होता त्यालाच मारण्यामध्ये नागरिक आग्रही होते. मात्र वन विभागाने व्यवस्थित सगळी पाहणी करून हा जो नरभक्षक बिबट्या आहे याला रात्री 10:30च्या सुमारास ठार केलेला आहे आणि नागरिकांना देखील त्याचं शव दाखवण्यात आलं. त्यानंतर बारीक जे निवारा केंद्र आहे या ठिकाणी हे शव आता हलवण्यात आलेलं आहे. त्याची उत्तरीय तपासणी ही त्या ठिकाणी होईल आणि पुन्हा एकदा हा जो बिबट्या आहे तो नरभक्षक होता याची संपूर्ण कागदोपत्री ही तपासणी होऊन पुढे पूर्ण होईल अशी माहिती आपल्याला वन विभागाकडून आता देण्यात येत आहे. ऋतुजा.
निश्चित अविनाश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.